देवपुरातील वलवाडी परिसरात गोंदूर रोडवरील कैलासवासी SR. Patil माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी जिल्हास्तरीय संस्थापक चषक बास्केटबॉल व हँडबॉल क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच गुणवंत विद्यार्थी व प्रावीण्यप्राप्त खेळाडूंचा ट्रॉफी देऊन सत्कार समारंभ आणि स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट साहेबराव भामरे, जिल्हा क्रीडा विभागाचे प्रमुख M. K. Patil यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शालेय समितीचे सदस्य मुकेश खरात, प्रवीण पाटील, माजी नगरसेवक रंगनाथ ठाकरे, सुदाम शिरोळे, लोटन वाघ, मनोज बैसाने आदींसह उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये पंच म्हणून डॉक्टर नितीन वाळके, पल्लवी केळकर, देविदास मोरे, विश्वास पाटील, सिद्धार्थ मेलकर, शुभम धामोडे, तेजस ठाकरे, चेतन मोरे, अथर्व गवळी, ब्रह्मा साळुंके, दर्शन ढवळकर, पंकज बागुल यांचा सहभाग होता. यावेळी मुख्याध्यापिका, शिक्षक वृंद, शालेय समिती सदस्य, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी आदी उपस्थित होते.
धन्यवाद देतो. आपली ही जी काही स्पर्धा आहे ही दरवर्षासाठी आहे. जसं या वर्षी घेतलं, पुढच्या वर्षी जास्त तयारीने आणि जास्त शक्तीने आपण घेऊ आणि मुलांना जास्तीत जास्त प्रोत्साहन कसं मिळेल, उत्साह कसा मिळेल या दृष्टिकोनातून आपण प्लॅनिंग करू. यावर्षी थोडा उशीर झाला आणि शिवाय 12वीच्या परीक्षांचं जी काही घंटा वाजली, आता उद्यापासून माझ्या माहितीप्रमाणे प्रॅक्टिकल सुरू होते आणि त्यामुळे आपलं जे काही इतर ज्युनियर कॉलेजेसकडनं येणाऱ्या टीम्स आहेत त्यांचेही प्रमाण कदाचित कमी असण्याची शक्यता आहे. पण पुढच्या वर्षी आपण चांगली तयारी करू आणि आपल्या क्रीडा विभागाच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेऊ. शारीरिक शिक्षणाच्या बाबतीतलं महत्त्व माझ्यापेक्षा जे त्या खात्याचे प्रमुख आहेत त्यांना जास्त माहिती आहे आणि हे वय तुमचं खेळण्याचं आणि अभ्यासाचं आहे, हे जागृत ठेवून, हे मनात आणून आपण जास्तीत जास्त सकाळी एक्सरसाइज करावा, व्यायाम करायचा. ज्या कोणत्या खेळाची आवड असेल त्याच्यामध्ये मेहनत घेतल्याशिवाय, आपण सचिन तेंडुलकरांचं नाव घेतो, बऱ्याचशा खेळाडूंचं नाव घेतो, त्यांच्या पाठीमागे त्यांचं परिश्रम असतात, म्हणून ते जागतिक कीर्तीचे खेळाडू होऊ शकतात. म्हणून ज्यांना कोणाला प्रावीण्य आहे देश पातळीवर किंवा जागतिक पातळीवर, तर त्यांनी मेहनत आणि अखंड सातत्य त्या खेळामध्ये, हे दोन जर आपण गुण बाळगले तर मला असं वाटतं की आपण देखील जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, देश पातळी आणि विदेश पातळीवर सुद्धा नाव कमवू शकतात. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावा आणि माझ्या सगळ्या खेळाडूंना, त्यांच्या शिक्षकांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.